चितेगाव या ठिकाणी आज बाप्पा पाटील आमले व त्यांचे सर्व कार्यकर्ते हे आज या ठिकाणी शेतकरी आंदोलन करीत आहे व त्यांच्याकडून आपण त्यांच्या काय काय समस्या आहे व त्यांनी कोणत्या मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आहे ते आपण यांच्यासोबत त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ. नमस्कार बापू, आज तुम्ही कशासाठी आंदोलन केलंय?
हां, हे शेतकऱ्याला सरसकट 7/12 कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी 100% मिळाली पाहिजे.
बर, आणि शेतकऱ्याला अनुदान देखील आतापर्यंत मिळालं नाही, तर त्याबद्दल आपली काय भूमिका आहे?
अनुदानचे शेतकऱ्याच्या खात्यावर कोणाच्या खात्यावर 5 रुपये आले, कोणाच्या खात्यावर 2 रुपये आले, कोणाच्या खात्यावर 21 रुपये आले आणि आता 1-1 हजार रुपये येऊ लागले.
बरोबर आहे,
म्हणजे सरकारनं जे आहे ना शेतकऱ्याची 100% फसवणूक चालवलेली आहे आणि हे सरकार जे आहे शेतकऱ्याचा अपमान करत आहे.
बरोबर
यांनी कर्जमाफी तर दिली नाही आणि पंचनामा केला नाही आणि काही नाही. आणि यांनी काय केलं आणखीन आपलं जे नुकसान भरपाई जे त्याची फक्त बॅनरबाजी केली. नुकसान भरपाईची बॅनरबाजी एवढी केली यांनी. संभाजीनगर या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल का पूर्ण जालना रोड पूर्ण झाकला होता बॅनरना. हे सरकार जे हे शेतकऱ्याचा अपमान करणारं सरकार आहे आणि यांनी कुठलीही नुकसान भरपाई नाही देता नुसती बॅनरबाजी केली. यांनी यापुढे बॅनरबाजी न करता आणि पंचनामे न करता आणि स्टंटबाजी न करता यांनी शेतकऱ्याला सरसकट 7/12 कोरा करावा व तत्काळ अनुदान टाकावे.
बरोबर आहे. बच्चू कडूंनी जे आता आंदोलन केलं होतं त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? बच्चू भाऊ कडू यांनी आंदोलन केलं होतं, त्यानंतर त्यांनी माघार घेतली.
बच्चू भाऊना आंदोलन एकदम चांगल्या पद्धतीने हाताळलं होतं, पण हे सरकार एवढं तज्ञ आहे, यांनी बच्चू भाऊचा सुद्धा गेम केला आणि शेतकऱ्याचा सुद्धा गेम केला.
बरोबर.
कारण यांनी काय केलं, सरकारनं दिशाभूल केली शेतकऱ्याची. बच्चू भाऊला मुंबईला बोलून घेतलं आणि मुंबईला बोलून त्यांना सांगितलं आम्ही आर्थिक निकषावर करू. आता आर्थिक निकष कसा ठरवायचा?
बरोबर.
आज तुम्ही मला सांगा, काही शेतकऱ्याच्या 2 लाख रुपये कर्ज आहे, काहीचं 1.5 आहे, काहीचं 5 आहे, काहीचं 4 आहे. हे शेतकऱ्यांचे कर्ज काढलेले आहे, हे शेतीसाठी काढलेले आहे. आणि आज आपण बघतोय गेल्या 4-5 वर्षापासून शेतकरी पुरा हवालदिल झालेला आहे, कितीतरी आत्महत्या झालेल्या आहे. आणि एवढ्या आत्महत्या व्हायला असताना सुद्धा शेतकऱ्याला ते 50,000 रुपये देते आणि विमान अपघात झाला तर 1 कोटी रुपये देते. म्हणजे हे शेतकऱ्याचा अपमान करणार सरकार आहे.
बरोबर.
आणि सरकारनं यापुढे जागे व्हा, नाही तर सरकारला रोडवर सुद्धा फिरता येणार नाही. हे लोकांना जे आहे ना आमदार खासदार यांना घरात घुसून आणते शेतकरी.
बरोबर आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका निवडणुका येऊन ठेपलेल्या आहे. तर सत्ताधारी व विरोधक सगळे त्याचच गुंग आहे. शेतकऱ्याचा प्रश्न जाणून घेण्यासाठी, शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यासाठी कोणीच तयार नाही. तर याबद्दल आपली काय भूमिका आहे?
यांनी असं केलेलं आहे, आता यांच्या आता होऊ घातलेल्या निवडणुका आहे, या निवडणुकासाठी यांनी 30 जून 2026 तारीख यांनी शेतकऱ्याला जाहीर केली. आता जर कर्जमाफी द्यायची तर 8 महिने लागत नाही. 8 महिने काय करायचे कर्जमाफीला? हे एका रात्रीत मुख्यमंत्री चेंज करू शकते. पहाटे 6 वाजता मुख्यमंत्री बनतो आणि कर्जमाफीसाठी 8 महिने काय करायचे?
बरोबर आहे. तर आणखी तुमच्या काय काय मागण्या आहे समजा शेतकऱ्या संदर्भात?
आमची मागणी हीच आहे की शेतकऱ्याला तत्काळ पंचनामे न करता शेतकऱ्याला खात्यात अनुदान जमा करण्यात यावे. आणि त्यांनी हेक्टर जे 32,500 रुपये केलेले, हे 32,000 रुपये 500 याच्यात पण शेतकऱ्याची यांनी दिशाभूल केलेली. आणि आजपर्यंत कुठलेही अधिकारी येतात, पंचनामे करतात, जातात, फोटो काढतात आणि हे सरकार फक्त बॅनरबाजी आणि फोटोशूट यांनी या दोन गोष्टी थांबाव्या, नाही तर लोक यांना घरात घुसून आणल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे. तुम्हाला पैठण तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्याचे सकाळपासून फोन येत होते आणि ते काय अनुदान जमा होत आहे असं सांगत होते.
हे बघा, तुम्हाला मी मॅसेज दाखवतो, लाईव्ह आहे. म्हणजे असं काही याच्यामध्ये शेतकरी कधी खोटं बोलणार नाही, तुम्हाला सांगतो. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, गावकरी ग्रुपवर मॅसेज आहे, गावकरी रांजणगावचे गावकरी. हे बघा, हे तुम्ही याला बघू शकता. हे बघा, 1000 रुपये आलेले.
बरोबर आहे.
आणि हे शेतकऱ्याचं आहे ना अपमान लावलेला आहे.
बरोबर बरोबर. फक्त 1000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर आले असं.
1000 रुपये येत आहे. हे 1000 रुपये कशाचे आले? शेतकऱ्यांनी यांनी त्याच्या पत्रकारच्या सगळ्या पेपरमध्ये यांनी 1000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर नेमकं मतदान लागले का कशाचे देऊ लागले, यांनी हे उद्याच्या पेपरला जाहीर करावं, नाही तर हे 1000 रुपयाचं शेतकऱ्याच्या अपमानचं आंदोलन तीव्र छेडण्यात येईल पैठण या ठिकाणी.
बरोबर बरोबर.
चलो, जय जवान, जय जवान.
घोषणा द्या, घोषणा द्या. जय किसान, जय किसान.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
<laughs>